नमस्कार श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत भोजराज ढोले लिखित त्या रात्री ही भयकथा. मी सहसा रात्रीचा प्रवास टाळतो, पण कधीकधी हा प्रसंग टाळणे अशक्य होऊन जाते. रात्री बारा नंतरची वेळ थोडी भीतीदायकच असते. एकतर ट्रॅफिक बेशिस्त, त्यात झोपेची झिंग टाळता येत नाही. खरं तर मला रात्री ड्रायव्हिंग करणे आवडते सुद्धा. आजकाल रस्ते अतिशय सुंदर आणि रमणीय झालेले. एखाद्या उद्यानातून फेरफटका मारल्यासारखा फील येतो. रात्री रेडियमच्या दिव्यांची आरास बघून मन आल्हादून जाते. आणि आताशा अगदी एम पीच्या रस्त्यांची तर दशा बदलूनच गेली. रस्त्यांची क्वालिटी बदलली की महाराष्ट्र सुरू झाल्याचा भास होतो. अगदी उलट झालं. त्या दिवशी एका साक्षगंधाचा कार्यक्रम आटपून मी अमरावतीला यायला निघालो. मुक्काम करायचा खूप आग्रह झाला, पण त्याला दाद देणे आपल्या स्वभावात बसतच नाही. अगदी दहा साडेदहाच्या सुमारास संसारवरून निघालो. गाडीत मी एकटाच. अशा वेळी मला सोबत असते माझी स्वतःचीच. आपणच आपल्याशी बोलत बोलत प्रवास करायचा, मनोगत साधायचं. बाराला पांढुर्णाला पोहोचलो. थोडी पावसाची रिपरिप सुरू होती. अशा वेळी चहाची तलफ येणे स्वाभाविकच. चहाच्या टपऱ्या बंद झालेल्या. थोडा विरसच झाला. मोर्शीला चहा मिळेल या आशेने पुढे निघालो. मोर्शीला सुद्धा तेच. आत्ता पाऊस जरा वाढलेला. दिवसा सुखद वाटणाऱ्या झाडांच्या सावल्या रात्री भेसूर रूप धारण करून पाठलाग करायला लागतात. अंधाराचे जाळे आपली वीण घट्ट करायला लागतात. हा अंधार सावल्यांचा खेळ अक्षरशः पहाटेपर्यंत अविरत सुरू असतो. ह्याची जाणीव प्रत्येकालाच होते असे नाही, पण काळ वेळ जुळली तर अघटित घडायची शक्यता नाकारता येत नाही. बऱ्याच सूक्ष्म शक्ती आपल्या आसपास वावरत असतात, ज्याची जाणीव आपल्याला होत नाही, पण उगाच कधीकधी भास होतो. गाडी चालवताना कुणी आपला पाठलाग तर करत नाही ना, असं उगाच वाटतं. नेहमीप्रमाणे मनाशी संवाद करणे सुरू होते. मोर्शीला चहा न मिळाल्याची खंत होतीच. लेहगाव जवळ आले शंभर मीटरवर. डाव्या बाजूला ट्रान्सफॉर्मरच्या बाजूला एका झोपडीवजा टपरीत मिणमिणता दिवा दिसला. अचानक गाडीचे ब्रेक लागले. आत्ता इथे चहा मिळेल अशी अंधुक आशा पल्लवित झाली. गाडी साईडला लावली, बाहेरूनच आवाज दिला. झोपडीच्या जीर्ण पाट्याचा दरवाजा अर्धवट उघडला. आतून एका म्हाताऱ्याने मला आत घेतले. त्याची मुद्रा त्रासिकच होती. मी चहाबद्दल विचारले, त्याने अर्धवट होकार भरला. म्हातारा बराच थकलेला दिसत होता. चेहऱ्यावर सुरकुत्यांचे जाळे पसरले होते. कंदिलाच्या प्रकाशात त्याच्या गळ्यातील मळकट ताईत मला स्पष्ट दिसत होता. मला जवळच्याच बाकड्यावर बसायला सांगितले आणि चहाची तयारी सुरू केली. त्याचा हात थरथरत होता. त्याला उगाच आपण त्रास देतो आहो या भावनेने मी ओशाळलो, पण उपाय नव्हता.
पाऊस आता थोडा मंदावला होता. म्हाताऱ्याने बिनदुधाचा चहा केला होता. आले टाकल्यामुळे त्या चहातसुद्धा अवीट गोडी होती. मला आतून कुण्या कुण्यातरी महिलेचे कण्हणे स्पष्ट ऐकू येत होते. कसल्यातरी वेदनेने ती स्त्री विव्हळत होती. मी म्हाताऱ्याला विचारले, बाबा, आत कोण आहे आणि तिला काय झालं? जाऊ द्या साहेब, तुम्ही काय करणार, माझी सून आहे ती. तिचा नवरा म्हणजे माझा मुलगा तीन महिन्याआधी अशाच तुमच्यासारख्यांच्या कारखाली गेला. तेव्हापासून कच खाल्ली तिने. रात्री बेरात्री पोटाच्या वेदनेने तडफडत असते ती. आज जरा जास्तच त्रास आहे तिला. होईल सकाळपर्यंत बरी. अहो, पण तिला दवाखान्यात तर न्यायचं. कोण नेणार दादा? पाऊस तर सवड देत नाही, खिशात दमडी नाही. नेऊनही काय उजेड पडणार? जाऊ द्या, जे नशिबात असेल ते होईल. तुम्ही कशाला त्रास करता? मी खजील झालो. या म्हाताऱ्याला थोडी तरी मदत करावी असे वाटले. बाबा, मी घेऊन जाईल तुम्हाला. अमरावतीला सरकारी दवाखान्यात भरती करू, औषधाचा खर्च मी करतो. मग तर झालं. म्हातारा तयारच नव्हता. शेवटी खूप समजावल्यावर एकदाचा तो तयार झाला. त्याने सुनेला बाहेर हात धरून आणले. सडपातळ शिडशिडीत बांध्याची, कपाळाला पांढरी मळकट पट्टी बांधलेली, चेहरा थकलेला, मंद झालेला, डोळे खोल खोबणीत रुतलेले, तिच्यासोबत बोट धरून दोन अडीच वर्षांचा तुरतुरीत त्या म्हाताऱ्याचा नातू. दरवाजाची कडी व कुलूप लावून माझ्या बाजूच्या सीटवर म्हातारा बसला. त्याची सून आणि नातू मागे बसले. गाडीचे दरवाजे मी नीट बंद केले आणि आमची गाडी आता अमरावतीच्या दिशेने निघाली. आता पाऊस जवळपास थांबला होता. अनोळखी लोकांना आपण गाडीत नेत आहोत ही जाणीव मला अस्वस्थ करीत होतीच, पण उपाय नव्हता. सहकार्याची भावना मला सुखावत सुद्धा होती. गाडी नांदगावजवळ आली. अमरावतीच्या दिव्यांची रोषणाई मला आता दिलासा देत होती. मी मागे बघितले. बाहेरील दिव्यांच्या उजेडामुळे आता त्या महिलेचा चेहरा स्पष्ट दिसत होता. तिच्या चेहऱ्यावर कृतार्थतेचे भाव होते. मी गाडीत असलेले चॉकलेट त्या छोट्या मुलाला दिले. तो आता खुशीत येऊन त्याच्या आईसोबत कुजबुजत होता. इरविन चौकातून मी गाडी सरळ डफरीनला वळवली. रात्रीचे दीड वाजले होते. खूप आरडाओरडा केल्यावर गार्डने गेट उघडले. त्यांना गाडीतच सोडून मी ओपीडीला आलो. फॉर्म भरायचा होता, पण मला पेशंटचे नाव माहीत नव्हते. फॉर्म अर्धवट भरून मी त्या म्हाताऱ्याला, त्याच्या सुनेला, नातवाला आत बोलावले. कुणी सुधा नावाची नर्स त्या म्हाताऱ्याच्या सुनेला आत वॉर्डमध्ये घेऊन गेली. म्हाताऱ्याने सुनेचे नाव यशोदा देठे असे काहीसे सांगितले. लवकरच मी ते नाव विसरूनसुद्धा गेलो.
सुधा सिस्टरने खूप मदत केली. तिने तिला वॉर्ड तीनमध्ये ॲडमिट केल्याचे सांगितले. मी तिचे मनापासून आभार मानले. वॉर्ड तीनमधील डॉक्टर साळुंखेसुद्धा मला भेटले आणि काळजी न करण्याचे सांगितले. आता मी बिनधास्त झालो होतो. म्हाताऱ्याने बाहेर आपली अंथरी पसरली. तो आणि त्याचा नातू आता बाहेर छान विसावले होते. मी दुसऱ्या दिवशी पुन्हा येण्याचे आश्वासन दिले. त्याच्या हातात दोनशे रुपयाची नोट दिली आणि घरी निघालो. परतायला आता बराच वेळ झाला होता. अशा वेळी मी घरी माझे असे उपद्व्याप सांगत नसतो. मला उशीर झाल्याने ही काळजीतच होती. पुन्हा फोन केला नसल्याने जाम वैतागली होती. मी नेटवर्क नसल्याची सबब सांगितली. कसेबसे जेवण उरकले आणि निजायची तयारी करायला लागलो. मात्र झोप येत नव्हती. म्हाताऱ्याच्या सुनेचा चेहरा सारखा डोळ्यासमोर येत होता. मला अस्वस्थ करीत होता. दुसऱ्या दिवशी उशिराच जाग आली. ऑफिसची तयारी केली. मग मात्र ऑफिसच्या व्यापात कालची घटना विसरूनसुद्धा गेलो. दुसरा दिवससुद्धा तसाच गडबडीत निघून गेला. तिसऱ्या दिवशी मात्र नकळतच माझी गाडी डफरीनला पोहोचली. मी ओ पी डीमध्ये चौकशी केली. यशोदा नाव सांगितले. परवाची ॲडमिट करण्याची वेळ सांगितली. पण ते नाव रजिस्टरमध्ये नव्हतेच. आणि आश्चर्य म्हणजे सुधा नावाची कोणी नर्ससुद्धा ड्युटीवर नसल्याचे सांगितले. मी विचारात पडलो. आता एकमात्र डॉक्टर साळुंखेचा आधार होता. पण डॉक्टर साळुंखेचे नाव घेतले तर डफरीनचा स्टाफ मला काही सांगायला टाळत होता. बरीच चौकशी केल्यानंतर कळले की डॉक्टर साळुंखे तीन महिन्याआधी कार ॲक्सिडेंटमध्ये जखमी झाले आणि सध्या ड्युटीवर नाही. मला धक्का बसला. मी तर परवा त्यांच्याशी बोललोसुद्धा होतो. ड्युटीवरच्या डॉक्टरनी माझी मनस्थिती लक्षात घेतली आणि म्हणाला, सर, कदाचित तुम्ही त्यांना इरविनमध्ये ॲडमिट केले असणार. झोपेच्या गुंगीत तुमच्या लक्षात आले नसणार. एकदा तिथे जाऊन तर बघा. मी गोंधळलो. मला नक्की माहीत होते मी त्यांना इथेच आणले होते. या बाहेरील बेंचपाशीच त्या म्हाताऱ्याने आपले अंथरूण टाकले होते. मी विचार करायला लागलो. दुपारचे दोन वाजले होते. मी कुठलाही विचार न करता तडक इरविनला इरविनला निघालो. तिथे माझ्या ओळखीचे डॉक्टर सबाने होते. त्यांना हा सारा प्रकार सांगितला. त्यांनी मला आता बस झाले, याची जास्त चिरफाड न करायचा सल्ला दिला. पण मन तयार नव्हते. शेवटी सबाने मला ओ पी डीला घेऊन गेले. रजिस्टर बघितले, पण त्यात मी सांगितलेल्या वेळी कुणीही यशोदा देठे नावाची पेशंट ॲडमिट झाल्याची नोंद नव्हती. मी चक्रावलो. खिशातील बीपीचे औषध घेतले. कपाळावरील घाम पुसला. डॉक्टर सबानेने मला सबुरीचा सल्ला दिला. आम्ही दोघे मुख्य डॉक्टरच्या चेंबरमध्ये गेलो. डॉक्टर पाठक सरांना सारा प्रकार सांगितला. पाठक सरांनी आम्हाला चहा मागवला. डॉक्टर पाठक माझी चलबिचल पाहूनसुद्धा शांत होते. त्यांनी मला शांत व्हायला सांगितले.
त्यांच्या ड्रॉवरमध्ये कुठल्या तरी पेपर्सची शोधाशोध केली. मला थोडं बाहेर जायला सांगितलं. मी अस्वस्थ अर्धा तास तरी बाहेर उभा होतो. अर्ध्या तासानंतर ते दोघेही बाहेर आले. डॉक्टर पाठकनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, हे बघा ढोले, तुम्ही जास्त विचार करू नका. काय झाले हे माझ्या पूर्णपणे लक्षात आले आहे, पण मला थोडा वेळ द्या. उद्या दुपारी ह्याच वेळी तुम्ही दोघेही माझ्याकडे या. सबाने, तुम्ही यांना घरी घेऊन जा. मी पूर्ण चौकशी करतो. मी घरी जायला निघालो. डोक्यात असंख्य विचार घोंगावत होते. पाय थरथरत होते. घरी आलो. अंगात थोडा तापसुद्धा चढला होता. घरी आल्यावर हिला सारे सांगणे क्रमप्राप्तच होते. हिने मला आत्ता यानंतर असे उपद्व्याप न करायचा सल्ला दिला आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा इरविनला न जायची तंबीसुद्धा दिली. दुसऱ्या दिवशी डॉक्टर सबानेचाच फोन आला. मी हिला न सांगता ऑफिसमध्ये जायची सबब सांगून इरविनकडे निघालो. दोघेही डॉक्टर्स माझी वाट बघत होते. डॉक्टर पाठकनी ड्रॉवरमधून एक फाईल काढली. मला बघायला दिली. त्यात पेपरचे कात्रण आणि काही फोटो होते. पहिल्याच फोटोत मला तो म्हातारा दिसला. त्याच्या गळ्यातील तो मळकट ताईत मला स्पष्ट दिसत होता. सोबतच त्या दुर्दैवी अपघातात त्या कुटुंबातील साऱ्यांचा मृत्यू झाल्याची बातमीसुद्धा होती. फोटोत यशोदा, तिचं दोन वर्षांचं मूल आणि नवरा स्पष्ट दिसत होता. आणि डॉक्टर साळुंखेंना अटक झाल्याची बातमीसुद्धा होती. ते अत्यवस्थ असल्याने कुठल्याशा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. ते व्हेंटिलेटरवर असून कोमात होते. फाईलमध्ये आजचा पेपरसुद्धा होता. त्यात काल डॉक्टर साळुंखेला मॅसिव्ह हार्ट अटॅक आल्याची बातमी होती. त्यात त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी होती. त्यावर असलेल्या फोटोतील डॉक्टर साळुंखे माझ्याकडे बघून हसत होते. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.